नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला दशांश चिन्हांची बेरीज बघायची. आता दशांश चिन्ह म्हणजे काय? आता त्यासाठी तुम्हाला काही नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. या संख्यांना म्हटलं जातं पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या त्यालाच काय म्हणतो आपण? होल नंबर म्हणतो. काय म्हणतो? Whole number. ज्यावेळेस संख्या पूर्ण, जसे पैसे असतात ते पूर्णपणे असतात. आता या ठिकाणी ह्या संख्या दिल्या तुम्हाला काय दिलंय तर रॅशनल नंबर मध्ये दिलेत, म्हणजे परिमेय संख्यामध्ये दिलेत. म्हणजे याचा रूपांतर कसं असतं तर पीक्यू फॉर्म मध्ये असतं. याचं रूपांतर कशामध्ये असतं? पीक्यू फॉर्म मध्ये असतं. आता या ठिकाणी समजा आपण जर या ठिकाणी बारकाईने जर बघितलं तर दोन भागिले एक. आता त्याचं दशांश रूप कसं असतं ते एका गणितावर मी तुम्हाला सांगतो. तर इथे भाग लावायचा शून्याचा, बेशून्य शून्य एक आहे तसाच, वर या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं का तर हा दोन मोठा आहे एक छोटा आहे. मग या एकला भाग लावण्यासाठी त्याला काय करायचं? दशांश चिन्ह द्यायचं. मग दशांश चिन्ह दिलं की इथे येतो शून्य. आता दोनच्या पाड्यामध्ये दहा बे पंचे दहा, म्हणजेच या ठिकाणी याचं दशांश रूप काय झालं? शून्य पॉईंट पाच. आणि याच दशांश चिन्हाची आपल्याला काय बघायची आज? बेरीज बघायची. बघा पहिलं गणित आता या ठिकाणी पाहूया. काय पहिलं गणित? आता या ठिकाणी आडवी मांडणी दिली. नेहमी आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी करताना उभ्या मांडणीने करायचं आहे. पहिलं गणित घेतलं या ठिकाणी काय? तेवीस पॉईंट चार. आता या ठिकाणी नीट लक्षात घ्या, मांडणी सगळ्यात महत्वाची, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह अगोदर लिहायचं. दशांश चिन्हाच्या पलीकडे कोण आहे? नऊ. अलीकडच्या बाजूला कोण आहे? सात. इकडं कोण आहे? आठ. त्यांची काय करायची? बेरीज करायची. आणि आपण नेहमीप्रमाणे जशी बेरीज करतो तशी बेरीज करायची. नऊ चार तेरा, हातचा आला एक, सात आणि तीन दहा, दहा एक अकरा, हातचा आला एक, आठ दोन दहा, दहा एक अकरा. आता या ठिकाणी दशांश चिन्ह आपल्याला द्यायचंय, दशांश चिन्ह आहे तसं खाली आणायचं. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? दुसरं एक गणित बघूया आपण. बघा आता दुसरं गणित काय आहे? दुसरं गणित तर पस्तीस पॉइंट चौऱ्याहत्तर अधिक दशांश चिन्ह आहे तसं, दशांश चिन्हाच्या पलीकडे कोण आहे? सहा आहे. अलीकडच्या बाजूला कोण आहे? सहा आहे, एक आहे आणि आठ आहे. बर, अधिकचं चिन्ह आपण अलीकडे घेऊया थोडस. आता इथं काय नसतं म्हणजे काय असतो? शून्य असतो. काय नसतो म्हणजे काय असतो? शून्य. चार आहे तसा, सहा सात तेरा, हातचा आला एक, सहा पाच अकरा, हातचा मिळवायचा बारा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच आणि आठाशी आठ. दशांश चिन्ह आहे तसं खाली.
येतंय लक्षात विद्यार्थी मित्रांनो? आता तिसरं गणित बघूया आपण. काय आहे तिसरं गणित आता या ठिकाणी? तर तिसरं गणित सहा पॉइंट पंच्याण्णव अधिक दशांश चिन्ह आहे तसं, दशांश चिन्हाच्या पलीकडे कोण आहे? अठ्ठ्याऐंशी आहे. अलीकडे कोण आहे? चौऱ्याहत्तर आहे. एकक खाली एकक, दशक खाली दशक, त्यांची बेरीज करायची. आठ आणि पाच तेरा, हातचा आला एक, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, सतरा आणि एक अठरा, हातचा आला एक, सहा आणि चार दहा, दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, सात आणि एक आठ, दशांश चिन्ह आहे तसंच. लक्षात येतंय? आता शेवटचं गणित या ठिकाणी बघूया आपण. चौथं गणित काय? चौथं गणित बघा, एक्केचाळीस पॉइंट शून्य तीन दशांश चिन्ह आहे तसं, अठ्ठ्याण्णव आहे तो इकडच्या बाजूला आणि नऊ आहे तो एकक खाली आहे तसा. यांची काय करायची? बेरीज करायची. आठ आणि तीन अकरा, हातचा आला एक, नऊ एक दहा, हातचा आला एक, नऊ एक दहा एक अकरा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, दशांश चिन्ह आहे तसंच. या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हांची बेरीज बघितली. तुम्हाला आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.